नमस्ते, जुन्या आठवणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. जुन्या आठवणींना उजाळा देत नवीन आयुष्य जगूया. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज कृष्ण जन्माष्टमी आहे. आज आपण देवांची पहिली पूजा करून घेऊया. देवपूजा झाली आहे, आता प्रसादाची तयारी करू आपण. इथं सुंटवड्यासाठी खोबरं किसून घेतलंय, इथं सुंठ किसून घेतली आणि इथं साखर आहे. आता हे पूर्ण मिक्स करूया आपण. आपण पंचामृत बनवतोय, त्यासाठी इथं दूध घेतले, त्यामध्ये मध, त्यामध्ये दही, साखर, त्यामध्ये थोडंसं तूप टाकूया आणि मिक्स करून घेऊया. तुळशीचं पान. प्रसाद तयार झालाय. आता आपण पाळणा सजवून घेऊ. आपण कृष्णाचा पाळणा सजवून घेतो इथे. 12 वाजलेत, कृष्णाचा जन्म झालाय. आता कृष्णाला आंघोळ घालून घेते. आता आपण कृष्णाला सजवूया आणि पाळण्यात ठेवूया.
कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला.
आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कशी कृष्ण जन्माष्टमी साजरी करता हे मला कमेंट करून नक्की सांगा.